तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांना विविध आसमानी संकटाला सामोरे जावे लागले. यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली. यामध्ये सरकारने झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याला चाळीस तालुक्यांना हा दुष्काळ सदृश परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी नुकसान प्राप्त करून देण्यात आलेले आहे. त्यासाठी दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. याचमध्ये ह्या जो निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, मंजूर करून देण्यात आलेला आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, त्याचा क्रायटेरिया काय ठरवणार आहे, याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात Maza aavaj हा चॅनल. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानासाठी हंगामामध्ये उपयोगी पडावे यासाठी शेतकऱ्यांना या हंगामामध्ये एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून हा निकष दर विहित करण्यात आले आहेत. त्यामध्ये जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांच्या नुकसानीकरिता दोन हेक्टर ऐवजी आता तीन हेक्टरपर्यंत ही मुदतवाढ अनुदेय राहील असाही यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. दुष्काळ व्यवस्थापन संहिता दोन हजार सोळानुसार तरतुदी विचारात घेऊन त्यानुसार हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि हा निधी वितरित करण्यात येणार आहे. याच माध्यमातून एकतीस दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यामध्ये चाळीस तालुक्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. याच शासन निर्णयाच्या परिच्छेद क्रमांकानुसार जे काही तरतुदी करण्यात आलेली आहेत त्यामध्ये जे काही चाळीस तालुके आहेत त्यांना हा दुष्काळ निष दुष्काळासाठी जो निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे त्यांना वितरित करण्यासाठी हा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये तेहतीस टक्केपेक्षा अधिक नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमध्ये जे काही तीन हेक्टर जो मर्यादा देण्यात आलेली आहे, वाढवण्यात आलेली आहे, त्या पद्धतीने या खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील चाळीस तालुक्यातील दुष्काळामध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानाकरिता हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यामधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार जे काही दोन हेक्टरचा मर्यादा वाढवून तीन हेक्टरपर्यंत करण्यात आलेली आहे, त्यानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्यांच्या शासनाच्या निधीमधून एकूण जवळपास दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी रुपयांचा निधी दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे आणि तो वितरित करण्यासाठी जे निकष देण्यात आलेले आहेत त्या पद्धतीने तो वितरित करण्यासाठी देण्यात आलेला आहे. त्यामध्ये जिल्ह्यासाठी तो निधी उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यामध्ये एक विवरणपत्र देण्यात आले आहे. त्यामध्ये थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर, येवला, त्यानंतर धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा, नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, त्याचनंतर बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा, लोणार, त्याचनंतर छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती संभाजीनगर व सोयगाव, त्याचनंतर जालना, भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा या तालुक्यांना हा निधी उतल उपलब्ध आहे. त्याचनंतर जालना जिल्हा आहे. जालना जिल्ह्यामध्ये जो काही निधी आहे त्या त्यानंतर बीड जिल्हा आहे. त्या बीडमध्ये वडवणी, धारूर, अंबेजोगाई, त्याचबरोबर धाराशिव जिल्हा आहे. त्यामध्ये बार्शी, धाराशिव, लोहारा, त्याचनंतर पुणे जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, पोंडनदी, दौंड, बदन इंदापूर. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा, त्याचनंतर सातारा आहे, वाई, खंडाळा, त्याचनंतर कोल्हापूर जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये हातकणंगले आणि गडहिंग्लज. त्याचनंतर शेवटचा जिल्हा म्हणजेच सांगली. सांगलीमधील शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये चाळीस जो तालुके आहेत ते त्यांना या तालुक्यांना हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तो त्याप्रमाणे हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत तुमची रजा घेतो आणि येथे थांबतो. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.